गरीब आणि गरजू रुग्णांसाठी आशेचा किरण असलेल्या सुपर स्पेशालिटी रुग्णालयातून जिथे 18 दिवसांपासून डॉक्टरांनी पुकारलेल्या संपामुळे आरोग्य व्यवस्था पूर्णपणे कोलमडली आहे.
हे चित्र आहे अमरावतीच्या विभागीय संदर्भ सेवा रुग्णालय म्हणजे सुपर स्पेशालिटीचे, जिथे गेल्या 18 दिवसांपासून मानधनावर काम करणारे 62 विशेषज्ञ डॉक्टर संपावर आहेत. त्यांच्या या आंदोलनामुळे मूत्रपिंड विकार, प्लास्टिक सर्जरी, बालरुग्णांवरील उपचार आणि इतर गंभीर आजारांवरील तब्बल 600 शस्त्रक्रिया थांबल्या आहेत. केवळ शस्त्रक्रियाच नाही तर रुग्णालयात दाखल होणाऱ्या नव्या रुग्णांनाही परत पाठवले जात आहे किंवा त्यांना नागपूरला रेफर केले जात आहे. यामुळे 200हून अधिक बेड रिकामे पडून आहेत. डॉक्टरांच्या मागण्या स्पष्ट आहेत. त्यांना जुलै 2024 पासूनचे थकीत मानधन मिळालेले नाहीत आणि गेल्या 17 वर्षांपासून त्यांच्या मानधनात वाढ झालेली नाही. यामुळे शस्त्रक्रियेसाठी आवश्यक यंत्रसामग्री उपलब्ध करून देणे, मनुष्यबळ वाढविणे आणि महात्मा फुले योजनेतून मिळणारा प्रोत्साहन भत्ता पुन्हा सुरू करणे या त्यांच्या प्रमुख मागण्या आहेत.
डॉक्टर संपावर जाण्याचं मुख्य कारण काय?
डॉक्टर संपावर जाण्याचं तर मुख्य कारण आहे सर, आमचं पेमेंट झालेलं नाही आहे. म्हणजे आता मी या हॉस्पिटलमध्ये एक वर्षापासून आहे. मी हॉस्पिटल जे गव्हर्मेंटमधून येतं पेमेंट ते भेटलेलं नाही आहे सर आम्हाला. आणि एक वर्ष आमच्या डॉक्टरांसाठी पण खूप मोठा असतो सर, पेमेंट नसेल झाला तर. आता बरेचसे लोक आहेत जे जसे बाहेर पण प्रॅक्टिस करतात, बट बरेचसे लोक हे पण आहेत जे नाही प्रॅक्टिस करत, मग त्या लोकांना खूप अवघड जातं. प्लस काही काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्याच्यासाठी आम्हाला सांगितलं आहे की तुम्हाला ह्या गोष्टी भेटणार आहे, तुम्हाला ह्या गोष्टी भेटणार आहेत, बट त्या सगळ्या राहिलेल्या आहेत, फक्त ते बोलण्यापुरत्या होत्या.
शासनाने ज्या प्रकारे आपल्याला नियुक्ती दिली आणि ज्या प्रकारे आपण या म्हणजे काम म्हणजे अस्थायी डॉक्टर म्हणून काम करत आहे, परंतु आपल्याला एक वर्षानंतर स्थायी करणार किंवा असं काहीतरी परमनंट करणार सुद्धा म्हटलं होतं का?
सर त्याबद्दल आम्ही म्हणत नाही, बट आम्हाला जे म्हणजे आता आमच्याकडे खोडके साहेब पण येऊन गेले होते, त्यांनी जो आमच्यासोबत वार्ताविलाप केला होता त्यानुसार त्यांनी आमचे जे चार्जेस होते जे आम्हाला भरपूर म्हणजे एकदम नॉर्मलपेक्षा पण खूप कमी भेटतात ते, त्याच्याबद्दल आम्हाला आश्वासन दिलं होतं की ते वाढतील म्हणून, त्याच्याबद्दल ते काहीतरी कारवाई करतील, बट तसं अजूनही झालेलं नाही. आणि त्या गोष्टीला पण 6 महिने झाले आणि पेमेंटही झालं नाही आहे. पेमेंट हा आमचा सगळ्यात महत्त्वाचा इश्यू होता जो झालेला नाही आहे आणि जे वाढायला पाहिजे होते चार्जेस तेही वाढलेले नाही आहे. तर आम्ही बऱ्याच वेळा जाऊन त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे, सगळ्या लोकांना आम्ही सांगतो ह्या गोष्टी, बट त्याच्यावर काही ॲक्शन झालेली नाही आहे.
या संपाचा सर्वात मोठा फटका 6 किडनी प्रत्यारोपण शस्त्रक्रिया रखडलेल्या रुग्णांना बसला आहे. या रुग्णांनी सर्व कायदेशीर आणि वैद्यकीय प्रक्रिया पूर्ण केली आहे, परंतु डॉक्टर संपावर असल्याने त्यांचे ऑपरेशन थांबले आहेत.
जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि इतर 7 आमदार असूनही या समस्येवर अद्याप तोडगा निघालेला नाही. ही एक शोकांतिका आहे. डॉक्टरांनी स्पष्ट केले आहे की जोपर्यंत त्यांच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत त्यांचा संप सुरूच राहील.
वही अब छोकरे का नाम अब्दुल वाजिद और डायलिसिस हमारा 2 साल से चालू है. पहले आकले में हुआ हमारा, 1 तारीख को बुलाया ना अगस्त की, बोले तुम्हारे अगस्त की 1 तारीख को हो जाएगा. हम 25 तारीख के आ गए अगस्त की, तो इन्होंने बोले तुम्हारा कुछ नहीं है, छोकरे की तबीयत खराब हुई, खून कम था, खून आएगा, जितना खून होना था उतना खून आएगा. डायलिसिस चालू है पराठ दवा खाने में.
तुम लड़के को अपनी किडनी देना चाहते हैं?
हाँ, मैं छोकरे को कितनी देर में उसकी मम्मी है, मेरा लड़का डायलिसिस पर जाएगा है अभी, नहीं तो वो आता था साथ में. और 2 साल से हम इतने घूम रहे हैं, 2 साल से हम यहाँ आ रहे हैं, बुलढाणा जिले के हम हैं.
गेले अटॅक आला होता. अटॅक आला तर मी पंजाबरावमध्ये भरती होती. आता पैसे कुठचे, पैसा नाही जवळ म्हणून मी इकडे आले तर बाबा त्या बाईनं हकलून दिलं बाहेर, जा म्हणे, त्या खाली जा म्हणे. आता कुठून आणावं पैसे? आता काय करू?
काय त्रास होतो?
तरच म्हणजे ह्याट आहे, श्वास आता वाढून राहील, छातीत पाणी झालं, पाणी काढायचं आहे छातीत.
माझं नाव संगीता झारीकर आहे. मी प्लास्टिक प्लस युरोवॉर्डची स्टाफ नर्स आहे आणि मागील 15-20 दिवस होत आले आहे आता, तर डॉक्टर लोक स्ट्राईकवर आहे. पेशंट लोक येतात, आम्हाला विचारतात की कब शुरू होगा, डॉक्टर लोग आए नहीं क्या, हम लोगों को आना पड़ता फिर वापस जाना पड़ता, हम लोग मजुरी गिरा के आते. असे त्यांना जे त्रास होते ते आम्हाला सांगतात. मग आम्ही त्यांना समजून सांगतो की त्यांचा पण प्रॉब्लेम आहे बा, डॉक्टरांचा पण, त्याच्यामुळे ते लोक स्ट्राईकवर गेलेले आहे. जेव्हा ते लोक जॉईन होतील तेव्हा आम्ही तुम्हाला इन्फॉर्म करू, कारण की आम्हाला माहीत आहे आमचे पेशंट जे रेग्युलर असतात ते प्लास्टिकचे महिना 2 महिन्यापासून ते राहतातच, प्लस ते येतात पण हप्त्याचे हप्ते हप्त्याचे हप्ते, तर आम्हाला पेशंट लोक पाठ राहतात. आम्ही त्यांना आमच्या परीने मार्गदर्शन करतो की कधी यायचं, काय यायचं. जेव्हा डॉक्टर लोक येतील, जेव्हा OT सुरू होईल, वॉर्ड सुरू होईल, तेव्हा आम्ही तुम्हाला इन्फॉर्म करू. अशा पद्धतीनं बोलतो आम्ही त्यांच्यासोबत.
जुबेर अहमद खान, मैं आया हूँ परतवाड़े से और 7 साल का <clears throat> लड़का है, इसकी हमने इसकी शिकायत है तो उसके चेकअप के लिए आया था मैं। और यहाँ आने के बाद में पता चला कि सभी डॉक्टर बेमुद्दत हड़ताल पे है। अब ऐसी कंडीशन में जैसा हमने अब क्या करना, तो यहाँ जो हमारी समस्या है वो हल नहीं हो रही और इतने दूर से आने के बाद में भी ये तीसरी बार है कि जो परेशानी दूर नहीं हो रही।
और हमको छुट्टी नहीं हुई. यहाँ ऐसा बोले कि संपत शुरू है तो आप घर पे चले जाओ, जब संपत ख़त्म हो जाएगा तो आपने वापस आना. तो हम 3 मरतबा आए, तो 3 मरतबा में कितने मरतबा खाली जाएंगे हम, ये बात कर रही थी. और डॉक्टर बहुत अच्छे हैं, डॉक्टर का कोई टेंशन नहीं है, तुम उनको पेमेंट करो फिर वो हमारा इलाज करेंगे, पैसा नहीं तो हमने कहाँ जाना. और फिर वो बोलेंगे उनके हाथ का है, कितनी बार सोनोग्राफी करेंगे, कितनी बार दवा गोली करेंगे. इसका मतलब ये है कि आप उनकी पेमेंट करो और वो हमारा इलाज करेंगे.
मोहम्मद सलाहुद्दीन।
कहाँ से आए?
पथरोड से आया।
क्या प्रॉब्लम है?
हमारे घरवाली को पेशाब रुका हुआ है। अब यहाँ पे आए तो जो चेक वो बोलते हड़ताल चालू है बोले, हड़ताल भी बोलते बेमुद्दत है बोले।
हड़ताल चल।
पंजाब राव में भेज गए, वहाँ सिर्फ पाइप लगाने को 5,000 4,000 खर्चा, अपने तो पैसे है नहीं। तो एक बोले नर्स के जरिए लगवा लो बोले, तो उधर गए तो बोले डॉक्टर आएंगे जब लगेंगे। फिर डॉक्टर के पास जा रहे बोले, क्या करते देखते।
क्या बोलेंगे आप, क्या परेशानी है आपकी?
मेरे पेशाब रुक गया ना।
पेशाब रुका।
कितने दिन से?
अभी 4-5 है दिन से।
डॉक्टर क्या बोले आपको? चक्कर
अभी इधर गए थे तो उन्होंने नहीं लगाए, अभी उधर भेजे तो उधर भी नहीं लगा रहे।
हम अकोला से आए हैं। 20 दिन पहले एक ऑपरेशन हुआ, अभी एक होने का है। और जो ऑपरेशन हुआ है पहले तो उसमें नली है और वो नली से थोड़ी तकलीफ हो रही है। अब यहाँ पे सब लोगों का पेमेंट नहीं हुआ, इसीलिए सब लोग बोल रहे बंद है अभी। और हम 2-3 बार आ गए अकोला से, तो ये अभी थोड़ी तकलीफ चालू है नली की, तो ये कब होना? तो ये हम सर को बता रहे हैं तो सर मिल रहे नहीं, दूसरे सर बता रहे हैं कि जब चालू होगा, उनकी हड़ताल चालू बंद हो जाएंगी, तो जब वो दवाखाना चालू हो जाएंगे जब आपने आना।
तरी सकाळी म्हणजे 8 वाजेपासून तरी चालू असतात पेशंटला, म्हणजे पेशंट येतात 8 वाजेपासून आणि जवळपास 4-5 वाजेपर्यंत इकडे GOPD वगैरे सुरू राहते. तर मग आम्ही पेशंटला तिकडे पाठवतो. पण तिथे पण म्हणजे डे केअर युनिटवरच झाल्यानंतर मग त्यांना रेफर करतात नागपूरला किंवा PDMCला रेफर करतात, जे डे केअर युनिटवर आहे. ज्यांना रेफर करायची गरज आहे त्यांना रेफर करतात.
Amravati super speciality hospital मागील 18 दिवसापासून हॉस्पिटल सुरू आहे, मात्र येथील डॉक्टर संपावर गेलेले आहे. आता सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये पहिल्यासारख्या सेवा कशा सुरू होणार यावर आता सर्वांचे लक्ष लागलेले आहे. एकीकडे सकाळपासून 9 वाजतापासून या ठिकाणी विविध शस्त्रक्रियासाठी पेशंट येतात, परंतु त्यांना वापस जावे लागते. या ठिकाणी डॉक्टरांना वेतन न मिळाल्यामुळे त्यांनी संप पुकारला आहे. मागील 26 तारखेपासून, 26 ऑगस्टपासून हे संप झाला असून संप सुरूच आहे. 3 कोटी 50 लाख रुपये थकीत वेतन मिळावे अशी मागणी होत आहे. वर्षाचे 9 कोटी रुपये त्यांना द्यावे लागते, परंतु आता हे मिळाले नाही तर करायचं तरी काय या प्रकारचा प्रश्न आता आहे. सुपर स्पेशालिटीमध्ये आपल्यासोबत विशेष कार्य अधिकारी डॉक्टर मंगेश मेंढे सर आहेत, जाणून घेऊया त्यांच्या काय प्रतिक्रिया आहे. हा पूर्ववत दवाखाना केव्हा सुरू होईल?
नमस्कार, मी डॉक्टर मंगेश रामभाऊ मेंढे, विशेष कार्य अधिकारी, विभागीय संदर्भ सेवा रुग्णालय, अमरावती. आपल्या रुग्णालयामध्ये दोन बिल्डिंग आहेत, दोन फेज आहेत, फेज 1 आणि फेज 2. फेज 1मध्ये आपल्याकडे paediatric surgery, plastic surgery, dialysis unit, नंतर किडनी ट्रान्सप्लांट, युरो सर्जरी असे विभाग कार्यरत आहे. आणि दुसऱ्या बिल्डिंगमध्ये कार्डियक सर्जरी, कॅन्सर सर्जरी, त्याच्यानंतर न्यूरो सर्जरी, किमोथेरपी असे युनिट चालू आहे. तर 25 ऑगस्टपासून विभागीय संदर्भ सेवामध्ये सुपर स्पेशालिस्ट जे मानधनवर आपण डॉक्टर घेतलेले आहे त्यांची स्ट्राईक चालू आहे. त्यांच्या प्रमुख मागण्या तीन आहेत. त्यांच्या मागण्या जे आहेत की जवळपास ऑगस्ट 24पासून त्यांचं मानधन भेटलेलं नाही आहे. पर केसमधवर इथं मानधन भेटत असते या सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. तर सुप्रा मेजर सर्जरी जर केल्या तर त्याला 10,000 आहे आणि मेजर सर्जरी 5,000 आणि मायनर सर्जरीला असे 3,000 असे प्रावधान केलेलं असते. आणि हे 2010पासूनचं GRनुसार हे चालू आहे. आपलं रुग्णालय 2007-8पासून सुरू झालेलं आहे आणि चांगल्या प्रकारे आपलं रुग्णालय नावलौकिक आलेले आहे आणि शस्त्रक्रिया चांगल्या प्रकारे या रुग्णालयात होत आहे. आणि या रुग्णालयामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम या जिल्ह्यातून 5 जिल्ह्यातून रुग्ण येतात. तसेच मध्य प्रदेशमधून सुद्धा रुग्ण येत असतात. आपलं या बिल्डिंगमध्ये विशेष असे आहे की जवळपास 58 किडनी ट्रान्सप्लांट शस्त्रक्रिया रुग्णालयात झालेल्या आहे. आणि जर बाहेर प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये किडनी ट्रान्सप्लांट शस्त्रक्रिया करतो म्हटलं तर ते जवळपास 15 लाखाचा खर्च आहे. तर असे 58 किडनी ट्रान्सप्लांट या पाचही जिल्ह्यातून मध्य प्रदेशमधून रुग्णांची शस्त्रक्रिया झालेली आहे. आज स्ट्राईक असल्यामुळे जवळपास 6-7 जणांचे आमच्याकडून सगळं तयार झालेलं आहे की बस शस्त्रक्रिया करायची वेळ आहे. कारण जे जातील अटी असतात, जे तपासण्या असतात ते सगळ्या झालेल्या आणि रुग्ण कमी वयाचे आहेत तर ते सगळे शस्त्रक्रियेसाठी वाट पाहत आहेत. तर संप असल्याच्यानं त्यांची शस्त्रक्रिया होत नाही. आणि 15 ऑगस्टपासून इथच्या paediatric surgery, uro surgery, kidney transplant हे युनिट बंद आहे आणि जे कार्डियक आहे, न्यूरो सर्जरी आणि ऑन्को सर्जरी हे डिपार्टमेंट चालू आहेत. जवळपास 500-600 सर्जरी पेंडिंग आणि किडनी ट्रान्सप्लांट जवळपास 6 ते 8 ह्या शस्त्रक्रिया पेंडिंग आहेत. आणि जे 25 तारखेपासून जो आम्ही पाठपुरावा शासनाकडे केलेला आहे त्याच्या आम्ही पुण्याला उपसंचालक कार्यालय, नंतर अर्थ आणि प्रशासन विभाग, सार्वजनिक आरोग्य खाते इथं जाऊन आलेलो आणि त्यांनी 3.5 कोटी मंजुरीचं प्रस्ताव पत्र एक वरती शासनाकडे पाठवलं आहे. ते या महिन्याच्या अखेरीपर्यंत मिळून जाईल.
त्याचं मानधन मिळाल्यानंतर जवळपास 3.5 महिन्याचा यांचा निधी उपलब्ध होऊन जाईल. पण आपण जर बघितलं तर ऑगस्ट 25 ते फेब्रुवारी 26पर्यंत जवळपास 16 लाखाची निधीची आपल्याला आवश्यकता आहे. निधी कमी का पडत आहे? तर निधीचं असं आहे की विभागीय संदर्भ सेवा नाशिक आणि अमरावती हे दोनच सार्वजनिक आरोग्य खात्याचे दोन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आहेत आणि नाशिक आणि अमरावती, नाशिकमध्ये 3च विभाग कार्यरत आहे आणि अमरावतीमध्ये 7 ते 8 विभाग कार्यरत आहे. तर आमचा वेळ हेड जो वेगळा असतो 22 10 42 59 या हेडवर अर्धे अर्धे निधीही वाटल्या जाते. वरतून निधी आली की अर्धी निधी नाशिकला मिळते, अर्धी निधी आम्हाला मिळते. त्याच्याच्यानं तेवढी निधी आणि आमचे इतके डिपार्टमेंट सुरू आहे, इतके शस्त्रक्रिया सुरू आहे कॅन्सरच्या, ब्रेनच्या, कार्डियाकच्या, तर तो निधी आम्हाला कमी पडतो. त्याच्याच्यानं मग कमी निधी आला तर आम्हाला डॉक्टरांना तेवढ्या निधीमध्ये एका महिन्याचा पगार त्यांचा होत राहते आणि अशामुळे तो निधीची आम्हाला कमतरता भासत आहे.
नुकतीच जे मागच्या आठवड्यामध्ये आरोग्यमंत्र्यांनी जी बैठक घेतली, अकोल्यामध्ये जी बैठक झाली, या बैठकीमध्ये सुद्धा आपण सुपरमध्ये जे प्रॉब्लेम्स होत आहेत, म्हणजे किडनी संदर्भात जे रोगी आहेत, काय विषय होतात?
11 तारखेला मुंबईला सुद्धा डॉक्टर अमोल नरोटे सर वैद्यकीय अधीक्षक यांनी माननीय पालकमंत्री साहेबाची आणि आमच्या आरोग्यमंत्री साहेबासोबत मीटिंगमध्ये त्यांनीसुद्धा चर्चा केलेली आहे. आणि 12 तारखेला माननीय आरोग्यमंत्री आंबेडकर सर इथं आले होते अकोल्याला, तेव्हा मी त्या मीटिंगमध्ये गेलो होतो आणि मी सुद्धा तिथं प्रश्न मांडलेले आहे की स्ट्राईक चालू आहे आणि निधीची कशी कमतरता आहे आणि वाढीव मागणी त्यांनी केलेली आहे. जे 2010मध्ये मेजर ऑपरेशनला 10,000 भेटत होते तर तो GRमध्ये अपडेट झालं पाहिजे आणि ते निधी वाढली पाहिजे आणि निधी वाढली तरच अजून चांगल्या सुविधा इथं भेटतील आणि सुपर स्पेशालिटी डॉक्टर इथं रुजू होतील. आणि त्यांची तिसरी मागणी अशी आहे की निधी हे 3-3 महिन्यांना आली पाहिजे आणि 3-3 महिन्यात सगळं बिल निघाले पाहिजे.
केव्हापर्यंत आता जे डॉक्टर्स लोकांना आपण जे पत्र दिलेलं आहे आणि याच्यामध्ये 3.5 कोटीचा जे निधी मागितला आहे ते केव्हापर्यंत प्राप्त होईल आणि केव्हापर्यंत पूर्ववत हा हॉस्पिटल सुरू होईल?
निधी प्राप्त या महिन्याच्या अखेरीपर्यंत मिळण्याची अपेक्षा आहे आणि आमचं त्यांच्याशी डिस्कशन चालू असते की रुजू व्हा आणि रुग्णांना वेठीस ठेवू नका. आणि कसं आहे की शासकीय रुग्णालय तर निधी येतच राहते आणि आर्थिक बजेटमध्ये सुद्धा याचं प्रोव्हिजन केलेलं आहे. बजेट सँक्शन झाल्यानंतर सुद्धा नंतर त्यांना निधी मिळणार आहे आणि जे 3.5 कोटी येतील त्याच्यात जवळपास 3-3.5 महिन्याचा त्यांचा पगाराचा प्रश्न मिटून जाईल. तर ते मिळाल्यानंतर तरी त्यांनी स्ट्राईक संपवावी आणि रुग्णास सेवा द्यावी.
तर ही होती अमरावतीच्या सुपर स्पेशालिटी रुग्णालयातील परिस्थिती. सर्वसामान्य माणसाला आरोग्य सेवा मिळवण्यासाठी मोठा संघर्ष करावा लागत आहे आणि राजकीय इच्छाशक्तीचा अभाव या परिस्थितीत अधिकच भर घालत आहे. नागरिकांना आता प्रतीक्षा आहे की या समस्येवर त्वरित तोडगा काढण्याची.